नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, जिल्हा परिषदमधील शिक्षकांची जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया अखेर सुरू झालेली आहे आणि वे वेळापत्रकसुद्धा आलेलं आहे आता बदली प्रक्रियेचं. तर बघा आता काय विषय आहे, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया सन दोन हजार पंचवीसमधील विशेष संवर्ग भाग एकमधील शिक्षकांनी बदलीकरता शाळांचा प्राधान्यक्रम भरण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिलेबाबत बदली पोर्टलवरील सुधारित वेळापत्रक व राज्यस्तरीय नोडल अधिकारी हे ग्रुपवरील सूचना. उपरोक्त संदर्भ विषयान्वये शिक्षक बदली प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस करता बदली पोर्टलवर विशेष संवर्ग भाग एक मधील शिक्षकांना शाळांचा प्राधान्यक्रम भरण्यासाठी सुविधा शनिवार दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस ते पंधरा जुलै दोन हजार पंचवीस अखेर चार दिवस उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. सदर कालावधीमध्ये आपले गटाकडील विशेष संवर्ग भाग एकमधील बदली पोर्टलवर होकार दिलेल्या शिक्षकांना त्यांच्या लॉग इनवरून बदलीकरता शाळेचा प्राधान्यक्रम काळजीपूर्वक निवडण्याबाबत सूचित करावं. दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजीनंतर कोणत्याही प्रकारची मुदतवाढ दिली जाणार नाही असं. तसेच सदरचा प्राधान्यक्रम निवडणे ही संबंधित शिक्षकाची जबाबदारी असल्यामुळे या प्रक्रियेमध्ये कोणत्याही प्रकारची चूक झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित शिक्षकाची असेल, याबाबत आपल्या स्तरावरून सर्व शिक्षकांना सूचित करावं. तर बघा अशा प्रकारे आता प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा विशेष संवर्ग भाग एकसाठी फक्त आता सुरू झालेली आहे, म्हणजे उद्यापासून ती सुरू होत आहे. तर चार दिवस ती सुविधा राहणार आहे आणि या चार दिवसामध्ये आपल्याला प्राधान्यक्रम भरायचे आहे. तर प्राधान्यक्रम भरताना सर्वस्व जबाबदारी प्राधान्यक्रम भरणाऱ्या शिक्षकाची राहील. तो जशा प्रकारे प्राधान्यक्रम टाकेल तशा प्रकारे त्याची बदली होईल. जर त्यामध्ये काही चूक झाली तर ती सर्वस्व जबाबदारी त्या शिक्षकाची राहील, त्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप होणार नाही. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.